बंगालच्या उपसागरात विकसित झालेल्या डिप्रेशनमुळे राज्यातील वातावरणात बदल होणार आहेत आणि राज्यामध्ये लवकरच ढगाळ हवामानासह काही ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तो भाग कुठे असेल सविस्तर अंदाज पाहूयात. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या युट्यूब चॅनल. तर सर्वात प्रथम श्रीलंकेच्या पूर्व भागामध्ये जे डीप डिप्रेशन आहे ते पाहायला मिळते आणि ते आता श्रीलंकेच्या उत्तर भागाकडून इकडे तमिळनाडूकडे सरकण्याचा अंदाज आहे. त्याच्या प्रभावाने श्रीलंकेच्या आसपास किंवा इकडे बंगालच्या उपसागराचा जो काही भाग आहे या ठिकाणी ढगांची दाटी वाढलेली आहे, त्यामुळे दक्षिण भारतातही पाऊस पाहायला मिळणार आहे. राज्याकडे थोडेफार पूर्वेकडचे वारे लवकरच वाहायला सुरुवात होतील आणि त्यामुळे राज्यात बाष्प येतील, ढग येतील. साधारणतः हे ढग 11 तारखेपासून आपल्याला राज्याच्या दक्षिण भागात पाहायला मिळतील आणि त्यामुळे 12 तारखेपासून राज्यातील थंडी ही कमी होण्याची शक्यता आहे. ही थंडी दक्षिणेकडून उत्तरेकडे कमी होईल. पावसाचा अंदाज आपण पाहण्या अगोदर आपला किरण वाघमोडे हा माझा जो पर्सनल यूट्यूब चॅनल आहे तिथे मान्सून बाबतचा दुसरा अंदाज किंवा अल्निनो बाबतची जी काही ताजी अपडेट आलेली आहे त्याबाबतचा अंदाज दिलेला आहे. तर अजूनपर्यंत व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ शेवटती तुम्हाला मी एंड स्क्रीनवरती अशा एका ठिकाणी व्हिडिओ दाखवेल किंवा त्या ठिकाणी क्लिक करून त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊ शकता किंवा तुम्ही कमेंटमध्ये लिंक मागा तर त्या तिथेही तुम्हाला मी लिंक देईल. तर पावसाचा अंदाज जर पाहिला तर साधारणतः 12 तारखेला ढगाळ वातावरणात वाढ होईल. 12 आणि 13 तारखेला राज्यात पावसाची थोडीफार शक्यता दिसते. हा भाग कुठे असू शकतो तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव हा जो काय पट्टा आहे या ठिकाणी ढगाळ हवामान जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. असं नाही की सगळीकडेच पाऊस होईल या जिल्ह्यात, तुरळक म्हणजे एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी या ढगाळ हवामानासह पाहायला मिळतील. सध्या तरी खूप मुसळधार पाऊस होईल अशी शक्यता दिसत नाहीये. क्वचित हलक्याशा पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज हा दिसतोय. सोबत विजांची शक्यता सुद्धा राज्यात सध्या या पावसामध्ये नसेल असं सध्या तरी दिसतंय. बाकी जर काही बदल झाला, काही अपडेट असेल तर या चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येईल. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.